देशाच्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शुक्रवारी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Mahad विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते Mahad तालुक्यातील चांभारखिंड नवीन वसाहत येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय ते नरेश नलावडे यांच्यापर्यंत रस्ता डांबरीकरण, नरेश नलावडे वेदिका रेसिडेन्सी ते अनिल भरांगेपर्यंतचे रस्ता डांबरीकरण, तसेच ग्रामपंचायत कार्यालय ते शिवसमर्थ पुतळा सुशोभीकरण या लोकोपयोगी विकास कामांचा समावेश होता. यावेळी आमदार भरत गोगावले यांच्या समवेत उपजिल्हाप्रमुख विजय सावंत, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, विधानसभा संपर्क प्रमुख राजू देशमुख, संपर्क प्रमुख बंधू तरडे, माजी पंचायत समिती सभापती सौ सिद्धी खांबे, सरपंच दीपक शेडगे, उपसरपंच समीर पेंढारी, ग्रामसेवक सुशांत चिले, युवासेना उपतालुका प्रमुख राजेंद्र पेंढारी, गणेश खांबे, किशोर जाधव, शांताराम पेंढारी, भिकू उमासरे, शशिकांत पालकर, सुहास कुडपाने, राजेश मेहकर, आरती उमासरे, सुभद्रा पालकर, मंजुळा देशमुख, रश्मी पेंढारी, प्रगती सावंत इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रामपंचायत चांभारखिंडच्या हद्दीत माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निधीतून आज या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ शिवसमर्थांचा पुतळा बसवण्याचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय ते वेदिका रेसिडेन्सीच्या गेटपर्यंत आज रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. चांभारखिंड ग्रामपंचायत त्याचप्रमाणे चांभारखिंड शिवसेना शाखेच्या वतीने आम्ही ग्रामस्थ तसेच शिवसैनिक या ठिकाणी माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांचं हार्दिक आभार मानतो आणि अशीच कृपा आमच्या या संपूर्ण गावावर असावी अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर गेले दीड वर्ष या विधानसभा मतदारसंघात आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी पाचशे सत्तर कोटीचा निधी वेगवेगळ्या विकास कामांसाठी आणलेला आहे. आज चांभारखिंड येथे वेगवेगळ्या विकास कामांचे भूमिपूजन या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. ग्रामपंचायत कार्यालय ते वेदिका रेसिडेन्सी रेसिडेन्सीपर्यंतचा रस्ता डांबरीकरण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पंचायत समितीच्या माध्यमातून अनावरण करण्यात आलेलं आहे आणि इतर अंतर्गत रस्ते जे दोन आहेत त्यांचंसुद्धा रस्त्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ किती लाखाची कामं, हां जवळजवळ एक कोटी एकोणीस लाखाची कामं आज या चांभारखिंडी गावामध्ये झालेली आहेत. आमचे उपविभाग प्रमुख आहेत, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक राजू आहेत, आमचे सरपंच दीपक शेडगे आहेत. त्यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे आमचा भाऊ पेंढारी, आमचे उद्योगपती आणि त्याचबरोबर बी <clears throat> बी जे पीचे आमचे सहकारी आमचे भाऊजी पेंढारी साहेब, आमचा सुहास कुडपाणे आणि शशी पालकर साहेब आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून पाठपुराव्यातून चांभारखिंडीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अनेक विकास कामं आजपर्यंत झालेले आहेत, यापुढेही होत राहतील. आणि हा जो काही झंझावात विकास कामांचा आहे आमदार साहेबांचा, तो संपूर्ण मतदारसंघात तुम्ही तर कव्हर करताय प्रत्येक गावामध्ये. आता सुद्धा वरण ते कुंभारकोंड रस्त्याचं पडवी पठार, कुंभारकोंड ते पडवी पठार या रस्त्याचं भूमिपूजन आमदार साहेब करून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आता इथून गोरेगावला विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आमदार साहेब पुढे गेलेले आहेत. आज माझ्या समवेत या कामांसाठी आमचे तालुका प्रमुख सुरेश महाडिक, आमचे संपर्क प्रमुख विधानसभा संपर्क प्रमुख राजू शेठ देशमुख, तालुका संपर्क प्रमुख बंधुशेठ तरडे आणि या आमच्या सहकार्या माध्यमातून आज या ठिकाणी हे भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.